शेतकरी हा शेतकरी आहे आणि जगामध्ये आपण फक्त म्हणायचं नाही की भारत देश कृषी शेतकरी आहे, सगळे जगच कृषी प्रधान आहे आणि योजना कागदावर नसायला पाहिजेत.
रात्री शेतकरी दादा गेल्यावर काही सर्पदंश होऊन शेतकरी मरण पावत होते.
सरकारने हे जी सौर ऊर्जा प्रकल्प आणला ते एकदम अतिसुंदर आणि खूप छान आहे.
पण ती तळागाळातल्या शेतकऱ्यापर्यंत पोचली पाहिजे, तेवढी अंमलबजावणी सरकारनं केली पाहिजे.
सरकारनं शेतकऱ्यांना मागेल त्याला सौर पंप ही योजना काढली, काय सांगाल, काय वाटतं, कशी योजना आहे?
योजना चांगली आहे, अंमलबजावणी कशी होते याच्यामध्ये जिल्हा आहे ना, प्रांत, भाषा आहे ना, काही मोठा छोटा शेतकरी अशी भेदभाव होऊ नये आणि ज्यावेळेस अपेक्षा येईल त्या लवकर लवकर त्याचं पूर्तता व्हावी, जेणेकरून विद्युत मंडळाचा बी त्रास वाचेल, बिलं फाडणं, वसुली करणं, शेतकऱ्याचा बी त्रास वाचेल, रात्री अपरात्री तुमचं जाणं, काय अशात अपघात होतात ना कधी, काही प्राणी दंश होतात ते वाचल, प्रदूषण वाचल, कोळसा आयात निर्यात गॅस त्याचा खर्च शासनाचा वाचेल आणि शेवटी तो जे खर्च वाचेल शासन तो शेवटी खर्च करा शेतकऱ्याला आणि स्कीम येतील, हे पैसे वाचले शासनानं परत शेतकऱ्याला परत आणखीन ह्याच कमी पैशामध्ये भविष्यातल्या जी बजेट शिल्लक राहील शेतकऱ्याला स्वस्त ही द्यावीत, खते द्यावीत, त्याच पैशात त्यांना अवजारं द्यावीत, त्याच पैशात त्यांना ती शेतात जे फळबाग वगैरे असते ना काही कामगारांना पैसे द्यावेत, असा फायदा होईल.
हं,
योजना कशी राबवतात ह्याच्यावर सगळं अवलंबून आहे आणि योजना कागदावर नसायला पाहिजेत आणि जिल्ह्या जिल्ह्याचं ही निघाले सर. आता शेतकरी शासनाकडे रेकॉर्ड आहे की प्रत्येक गावामध्ये किती सर्वे आहेत, किती शेतकरी आहेत, ते सगळ्याला कंपल्सरी करा. काय तुम्ही इकडे मागूच नका कुणाला, गेल्या आल्या शासन जनता नको म्हणणार आहे का? हे गोष्ट सगळ्याची आहे. आता एक तर सोलार ऊर्जेची मोटर जळत नाही, बाकीची मोटर जळतात, किती खर्च असतो काळ्यात ठेवायचं करायचं असते.
हं, हं, हं.
आणि हे जसं केलं शेततळ केलं अगर तुमचं सोलार केलं तर शेतात रस्ते आहेत ना काही, ह्याचाही प्रश्न शेतकरी शासनाने मिटवला पाहिजे प्राधान्यक्रमाने. अल्पभूधारक गरीब हे काय मग शेतकरी हा शेतकरी आहे आणि जगामध्ये आपण फक्त म्हणायचं नाही की भारत देश कृषी शेतकरी आहे, सगळे जगच कृषी प्रधान आहे. आपण बाहेर काहीच खाऊ शकत नाही फॅक्टरी तयार झालेलं.
कशी वाटते ही योजना मग तुम्हाला?
योजना चांगली आहे ना, फक्त अंमलबजावणी कशी होते आणि प्रभावी आणि शासनाने डिक्लेअर करावं. आज रोजी प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती सोलार पंप चालू आहेत, किती शेतकरी आहेत, किती राहिले तर दरवर्षी डिक्लेअर करावं, दरवर्षी का एवढं राहिले सगळ्यांना कंपल्सरी द्यावं. आणि त्याच्यामध्ये अशी अट ठेवू नये की बा समजा एखाद्या 10 एकर शेतकरी आहे त्याला किती मोटर तेच द्यावं, त्याला पाहिजे असेल त्या पद्धतीने मोटर द्यावी, नाही तर सगळ्याला एक समान मोटर द्यायची. तुम्ही 2 HP घ्या, हीच जेणे करत असं द्यावं. प्रत्येक क्षेत्र हे ओलिताखाली आलं पाहिजे तर फायदा आहे. नाही तर कसं तुम्ही म्हणायची एक छोटी मोटर घ्या, 10 एकर जमीन आहे तुमचं 2 एकर भिजणार ती.
आज जी राज्य सरकारनं योजना ही मंजूर केली ती अत्यंत चांगली योजना आहे. कारण शेतकऱ्याला एकतर वीज मिळत नव्हती, दिवसा व्होल्टेजचे प्रॉब्लेम यायचे, त्याच्यामुळे आता ही सौर प्रकल्प जी योजना मिळणार आहे मागेल त्याला त्याच्यामुळे शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. रात्री शेतकऱ्याला दार धरायची गरज नाही. रात्री शेतकरी दार धरायला गेल्यावर काही सर्पदंश होऊन शेतकरी मरण पावत होते, तसे आता काय शेतकऱ्याला अडचण येणार नाही. तर सर्व शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या या योजनेचा लाभ घ्यावा. ही योजना एक अत्यंत चांगली योजना आहे.
याआधी राज्य सरकारने विविध योजना काढल्या होत्या की जसं
मागेल त्याला शेततळ.
हा, तसंच या धर्तीवर ही योजना काढली.
जशी मागेल त्याला शेतकरी राज्य सरकार देत होतं किंवा केंद्र सरकार देत होतं, तसंच ही मागेल त्यांनी सौर ऊर्जाचा प्रकल्प सगळ्या शेतकऱ्यांनी घ्यावा, ही योजनेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.
आहे, चांगला शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. आणि संध्याकाळच्याला जी वीज चुपाट्याचं दारादाराला जायची ती आवश्यकता पडणार नाही, त्याच्यापासून फायदा होईल. पण ती तळागाळातल्या शेतकऱ्यापर्यंत पोचली पाहिजे, तेवढी अंमलबजावणी सरकारनं केली पाहिजे.
काय काय फायदा होईल दिवसा वीज मिळाल्यामुळं?
दिवसा वीज मिळाल्यावर उत्पन्न वाढेल शेतकऱ्याचं, परत शेतकऱ्याला धोका होणार नाही.
सरकारने खूप छान योजना आणलेली आहे. कारण आज दिवसा आपल्याकडे लाईट टिकत नसल्यामुळे शेतकऱ्यांना अपरात्री जाऊन दारं धरावं लागतं आणि आपल्याकडे वीज पुरवठा बऱ्यापैकी होत नाही. सरकारने ही जी सौर ऊर्जा प्रकल्प आणला ती एकदम अतिसुंदर आणि खूप छान आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा, या योजनेचा पुरेपूर फायदा शेतकऱ्यांनी घ्यावा. मागेल त्याला सौर पंप मिळणार आहे. सर्व जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांनी ह्या पंपाबद्दल सरकारकडे मागणी करून हा पंप घेऊन आपल्या शेतामध्ये लावावा.
शेतकऱ्याचा फायदा होणार आहे.
कसा फायदा होईल?
हे काही लाईट चलत नाही, दिवसा जाऊन मोटर चालू करायची, कवाब जाऊन चालू करायची ना, संध्याकाळी जायची गरज नाही ना शेताकडे. चांगल्या योजना ते.
फायदा होईल सर्वसामान्यांना?
हो, सगळ्यांनी फायदा आहे म्हणतो तर, पण फायदा बघा मागल त्याला म्हणजे फायदा आहे.
काय काय बचत होईल?
लाईट बचत होणार, पुन्हा संध्याकाळी जायचं वाचलं म्हणायचं.